नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीच्या सेमिस्टरमध्ये आपले नवीन जे बॅचेस आहेत, NEP B.Com first year आणि CBCS B.Com second year आणि फायनल इयरचे जे काही कोर्स आहेत ते आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपण लॉन्च केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड बॅचेस जॉईन करायचे असेल त्या विद्यार्थ्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ती ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डाउनलोड करायची आहे आणि त्यामध्ये डाउनलोड केल्यानंतर त्याला पॅरेंट्स नावाचा एक ऑप्शन येतो, तो ऑन करायचा नाही आहे, कारण तो ऑन केल्यानंतर तुम्हाला जो कोर्स आहे ते कोर्स दिसत नाही आहे. ठीक आहे, त्यामुळं ऑफच राहू द्यायचा आहे आणि पुढे तो इन्स्टॉल करायचा आहे ॲप्लिकेशन. त्यामध्ये तुम्हाला डेली अपडेट जे आहेत ते येतात. त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओचे जे काही कोर्स आहेत ते कोर्स त्याच्यामध्ये 2 नंबरचं ऑप्शन आहे स्टोअर नावाचं, त्यावरती तुम्हाला तुमचे जे काही कोर्स आहेत तुम्ही घेणार आहात ते कोर्स तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, त्या ठिकाणी तुम्ही कोर्स घेऊ शकता. रेग्युलर बॅचेसाठी जे विद्यार्थी बॅकलॉगचे आहेत, मागच्या वर्षी परीक्षा दिली परंतु यावर्षी त्यांचे काही विषय निघलेले नाहीत, अशा विद्यार्थ्यांच्या पण बॅकलॉगचे बॅचेस त्या ठिकाणी आपण इश्यू केलेले आहेत, म्हणजे सुरू केलेले आहेत. त्या विद्यार्थी बॅकलॉगचे पण त्या ठिकाणी बॅचेस घेऊ शकतात. B.Com first इयरपासून M.Comपर्यंत NEP नवीन पॉलिसी जी लागू झालेली फर्स्ट इयरची, CBCS second year आणि फायनल इयर, त्यासोबत CGCSचे मागच्या वर्षी फायनल इयरला होते किंवा त्याच्या मागच्या वर्षी फायनल इयरला होते, अशा सर्व विद्यार्थ्यांचे कोर्स आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. कोर्स घ्यायच्या अगोदर एक वेळेस मला तुम्ही Call करायचे की कोणता कोर्स घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी अडचण निर्माण होणार नाही. तुम्ही जर B.Comचे विद्यार्थी असाल तर आपला नवदीप कॉमर्स क्लासेस ॲप्लिकेशन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरवरती आपलं नवदीप कॉमर्स क्लासेस ॲप्लिकेशन आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर सुद्धा तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता नवीन बॅचसाठी. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.